जळगाव शहरातील नशिराबाद रस्त्यावरील मकर पाटील एजन्सी मोरया फटाकड्याच्या ठिकाणी सर्वसामान्य नागरिकांना त्रस्त देणारे संबंधित भ्रष्ट व नालायक अधिकाऱ्यांच्या हप्तेखोरीमुळे आज फटाकड्यांच्या पटांगणामध्ये कुठलीही व्यवस्था न करता हा धंदा जोमात चालू आहे. संबंधित अधिकारी कोमात गेल्यासारखं दिसत आहे. यावर कुठलाही अनुचित प्रकार घडला तर जबाबदार कोण राहणार याकडे लक्ष लागून आहे. संबंधित उपविभागीय अधिकारी प्रांत कार्यालयातील काही हप्तेखोर अधिकाऱ्यांमुळे व तसेच काही पोलिसांची हप्ते असल्यामुळे या धंद्याला मोठे, कारण रेशनच्या दुकानाला एवढे लाईन नसते तेवढे फटाकडे घेण्यासाठी या, या ठिकाणी लाईन लागली आहे. या एजन्सीवर कारवाई करण्यास संबंधित अधिकारी असफल झाले आहे. आता यावर संबंधित उपविभागीय अधिकारी, पोलीस प्रशासन काय कारवाई करणार याकडे सर्वसामान्यांचं लक्ष लागून आहे. एवढी सेवा नाही, काही विस्फोटक झाला तर या ठिकाणी जबाबदारी कोणाची? एवढी मोठी लाईन, लहान पोरांना पाणी नाही, पुढे मंडप नाही किंवा वैद्यकीय सेवा नाही, काही स्फोट झाला या ठिकाणी तर याची जबाबदारी कोणाची? म्हणून संबंधित अधिकाऱ्यांवर जिल्हाधिकारी कार्यालयाकडे कारवाई व्हावी अशी मागणी सर्वसामान्य नागरिक व ग्राहक करीत आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.